आलेल्या सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
तुम तुम्हारे साथ में आ जाएगा. लाइन पे आ जाओ, लाइन पे. चलते रहो, चलते रहो, चलते रहो, चलते रहो. चलो डबल लाइन, डबल लाइन, फटाफट करो, फटाफट करो.
ये नितीन.
बालाजी बघू.
<laughs> राक्षस.
मस्त आहे, एक नंबर.
अंकल, ये कितने का है?
टॉयज या.
चल ना.
ये देखो. <laughs> मम्मा, मम्मा, भूत भूत.
ये ले लो, पड़ गए नीचे. ये कितने का है?
ये नहीं हो रहा है. 20 रुपये म्हणाले.
हे बघा कुठे चालले आता. इकडे एक महाप्रसाद आहे. आम्ही
Line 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 line.
Line.
प्रसाद घ्या आणि पुढे चला. सर्वांना नम्र विनंती.
हे बघा, इकडं पण किती लाईन आहे.
प्रसाद घ्या आणि पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
बापरे.
सभी को नम्र विनंती है, प्रसाद लेके आगे चलते रहिए.
काय किती?
प्रसाद लेके आगे चलते रहिए, मेहरबानी करके आगे चलते रहिए. गणपती विसर्जन.
अरे देवा, पब्लिक हे बघा. अभी स्पीड ब्रेकर आया.
गणपती बाप्पा.
मोरया.
आज मस्तपैकी आपण ब्लॉगिंग केलेले आहे, भारी, एक नंबर वाटते राव.
हा.
बरेच दिवसाने नवी मुंबईचं गणपती कसे साजरे होतात ते आपण दाखवलं, असं वाटलं.
आपण थोडेच बघितले, ऍक्च्युली खूप गर्दी असते.
थोडंसं बघितलेलं आहे, अजून खूप गर्दी असते, तरी पण बी आपण थोडंफार दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. पण अजून थोडंसं दाखवूया असं मला वाटायला लागलंय. आणि असं सरळ गेल्यानंतर सेक्टर 11 आहे. खूप भारी वाटतंय राव, बघू शकता तुम्ही.
हे आमचं गावदेवी मंदिर.
इथे पण आरती चालू आहे.
नवी मुंबई
लो प्रवाही.
मला येता. जय देव जय देव
हे बघा, इकडे पण आहे, लाईन लागले.
देव
बापरे,
सर्वर तारी.
काय रे देवा, एवढी पब्लिक कुठून येते?
देव जय देव जय.
हे बघा
दर्शन मात्रे मन
केवढी माणसं आहेत महाप्रसादासाठी थांबलेत. हे बघा, लहान मुलं पण आहेत. हे बघा कुठून रांग लागले, बापरे.
जय श्री
आणि महाप्रसादाचं ठिकाण आहे इथे. हे बघा, हे आपला आगरी समाज युवक मंडळ आहे.
पाऊस खूप येत आहे,
आता पाऊस चालू झालाय. <laughs>
फुल पाऊस आहे, त्यात आपण शूटिंग करायला लागले राव. आमच्या चॅनलला सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे बघा मुंबई sector area,
मुंबई बघू शकता तुम्ही, sectors area म्हणजे इकडे झोपडपट्टी नाही, एक बंगला खूपच महाग असतो, row houses असतात, बघू शकता तुम्ही.
row houses, row houses plus building पण असतात.
आपला गणपती पण आलेला आहे,
हे बघा पाऊस आलेला. आता इथे एक मिरवणूक आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा पोरे कसे एन्जॉय करतात. हे बघा आपले गणपती बाप्पा मोरया. वाव, खूप गणपतींचं दर्शन झालेलं आहे. पाऊस पडत आहे जोरात, आम्ही पावसात शूटिंग करत आहोत. झालं ह्या एरिया
आता येऊया ना इथे. शेवटी भिजलं राव गणपती बाप्पा. आज ना अनंत चतुर्थी असल्यामुळे ना पाऊस पण येत असतं. प्रत्येक वर्षी ती एक प्रथा आहे. पूर्वी पूर्वी म्हणजे असं पाठीमागची गोष्ट, त्या त्या मोठं त्या त्या तारीखेला पाऊस येत असतो. बघू शकता तुम्ही मुंबईचा आम्ही सेक्टर एरियामध्ये आता सगळ्यांना तुम्हाला दाखवत आहे. खूप भारी राव, एक नंबर राव मुंबई, चांगला एरिया, मस्त एरिया.
खूप चांगला एरिया आहे हा.
आणि इथं बघ महात्मा गांधी कॉम्प्लेक्स, MG complex, खूप भारी भारी, एक number.
हे बघा, हे MG complex आहे, sector 14. This is a school bus. खूप फॅसिलिटी अवेलेबल आहे.
वा वा. आता नेक्स्ट
स्कूल अँकरवाला स्कूल,
अँकरिंग ना, अँकरवाला म्हणजे काय, नाना नानी पार्क पूर्ण भिजलेलं आहे, पाऊस येत आहे.
अँकरवाला आणि नाना नानी पार्क.
पण ठरवलंय की बाबा आज आपण व्हिडिओ बनवायचंच म्हटलं. आता गावाकडनं आल्यापासून व्हिडिओ वगैरे बनवले नाही. आणि बघू शकता तुम्ही, आणि इकडे रिक्षा जात आहे पुढे. <laughs> खूपच मस्त भारी वाटतंय राव तिथं ना राव, भारी वाटतंय गणपतीमध्ये. आणि आपण नको नको म्हणत म्हणत बाहेर पडलो, प्रसाद वगैरे घेतलं राव, एक नंबर.
खूप ठिकाणी प्रसाद असतात. मंडप
असंच येणारं वर्ष सुखमय, मंगलमय, आनंदमय. ज्यांचं लग्न झालंय त्यांचं लग्न होऊ दे, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना पोरं होऊन देत,
<laughs> व्हायचंय ज्यांचं व्हायचंय त्यांचं होते. मग <laughs>
ज्यांचं व्हायचंय त्यांचं पण होऊन दे बाबा, ज्यांचं अडचण आहे त्यांचं पण देव पूर्ण करू दे आणि आरोग्यमय आणि मंगलमय ठेवू दे, सगळं ओके होतो खूपच. आणि महत्वाचं काय की आज खूपच ट्रॅफिक आहे आणि एक वन साइड चालू आहे, वन साइड चालू नाहीये. बघू शकता तुम्ही इकडे कसं बस स्टॉप असतात बघू शकता. आणि असं आपल्याला काय म्हणते त्याला, ट्रॅफिकचा नियम खूप काटकसरीनं पाळावं लागतंय, कारण आपणच ट्रॅफिकचा नियम पाळला तरच असं चांगलं असतं. बघू शकता तुम्ही खूपच ढग आले आणि इकडे ही चालू आहे, काय काय म्हणते त्याला, वीज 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 होत आहे.
वीज वीज होते
राव सगळ्यांना विनंती आहे मनापासून,
इकडे.
सबस्क्राईब बटन दाबा, बेल आयकॉन दाबा, तुमचा सपोर्ट असंच राहून दे.
हे बघा आमचं जुगाव,
आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवूया.
हे विनम्र हॉस्पिटल.
अपेक्षा आहे की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडेल आणि तुमचा सपोर्ट आम्हाला पाहिजे. एकच बटन लाल आहे,
एक सेकंद पण लागत नाही.
एक सेकंड पण लागत नाही.
हे बघा इकडे
प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या.
घरगुती गणपती विसर्जन कसं आहे.
घरगुती गणपती बघू शकता तुम्ही, एक नंबर राव. आता वाजवायचं ऐकलं की नाचावं असं वाटतंय, खूप भारी वाटतं. फायनली आपण आता घराकडे पोचलेले आहे राव. सगळेजण आमच्या चॅनलला सबस्क्राईब पट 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 करून टाका बघू, एक सेकंड लागत नाही राव. ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले त्यांना मनापासून सल्यूट राव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. आणि काय का आणि मनापासून तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल thank you so much. बघू शकता आपण आता खाडीचं म्हणजे समुद्राच्या साईडला आहे, खाडी द्वीपकल्प छोटे छोटे, खूप पाऊस येत आहे. म्हटलं आता भिजलेलं आहे, आता राहून दे.
भिजले.
आता म्हटलं की वन टाइम आपण काय करूया, काय करूया, फिरवूया जरा थोडंसं. तर फायनली घेतलंय बाबा म्हटलं तर शूटिंगला करायलाच पाहिजे. आणि तुम्ही सबस्क्राईब करणार ही मला माहिती आहे राव. एक नंबर, तुम्ही पटकन करा बघू subscribe. Thank you, thank you so much तुम्ही सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि बघू शकता तुम्ही इकडे पाऊस खूप येत आहे आणि आपण आता घराकडे पोहोचणार आहे. आणि बजरंग बली की जय. आणि काय सांगायचं होतं मला इकडे आपण आता हा आवर बिल्डिंग.
This is our building.
गप तू झोपडीत राहतोय, आपण सांगायचं की काय राहतोय कुठं हे सांगायचं. काय लपवायचं नाही राव. लाईफस्टाईल मध्ये काय चेंज होणार आहे का? आपण अंबानीच घरी राहतोय म्हटल्यानंतर कोण पटणार आहे? हा, झोपडीत राहतोय म्हणून सांगायची, काय प्रश्न पडणार आहे? तुम्ही सबस्क्राईब केला आमच्या चॅनलला आणि तुमचं सपोर्ट जर राहिला तर आम्ही पण अंबानीसारखं बिल्डिंग राहायचं स्वप्न बघू, आहे का नाही?
हो, आता आम्ही आमच्या मैदानात आलेलो आहोत.
मैदानात आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा,
आता आम्ही गाडी पार्किंग करणार आहे.
हे माझं हॉस्पिटल आहे ॲक्च्युली, UHP.
UHP आहे, बघू शकता तुम्ही इकडे लाईट वगैरे नाहीये, बघू शकता तुम्ही.
तुझा वरती दिसत नाही आता, लाईट नाही तो दिसला तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका असं लिहिलेलं आहे.
आता मी इकडे ओके,
ओके,
मी आता जरा व्हिडिओ समोर बोलणार आहे. मनातल्या दोन गोष्टी मी शेअर करणार आहे. आम्ही इथं उभारलं तर माझा चेहरा तुला दिसेल असं मला वाटतं.
हे बघा किती भिजलेत.
बघू शकता तुम्ही, हे बघू शकता मुंबई पूर्ण नवी मुंबई वाशीचा गणेश उत्सव मंडळाचा पूर्णपणे आपण व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. म्हटलं गाडीवर फिरूया, थोडंसं चालत वगैरे करूया, तसं मला प्लॅनिंग होता. बरं वाटलं राव, एक नंबर वाटला. असंच आमच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. पाऊस धोधो पडत आहे. येणारं वर्ष सगळ्यांना आनंदमय, मंगलमय आणि आरोग्यमय देऊ द्या गणपती.
सुकुमार
गणेश बाप्पा मोरया, Mangalmurti Morya. Thank you so much, thank you, bye bye.
वीज होत आहे. चला Bye bye UHP.